नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बरेच लोकांना प्रश्न पडलेला आहे, गावाकडे जे लोक आहेत ते म्हणतायत की मुंबई जाम झाली किंवा काय झालं अशा प्रकारचं जे बोलतायत ते सगळं काही एक दाखवण्यापुरतं आहे किंवा खोटं आहे असं काही लोकांकडून बोलण्यात येत आहे. मात्र खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर मुंबईचं दृश्य सध्या जर पाहायला गेलं तर अशा काही प्रकारचं दृश्य आहे. हे दृश्य म्हणजे पूर्ण मुंबईच्या रस्त्यावर, हे तरी आता एका ठिकाणचं दृश्य आहे, असं पूर्ण मुंबईच्या रस्त्यावर हे दृश्य आहे आणि पूर्ण जाम हे झालेलं आहे. आणि याच्यामुळे आता कुठंतरी महाराष्ट्रामध्ये एक परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्या परिस्थितीमध्ये manoj jarange पाटलांचा जो काही आदेश आलेला आहे आणि तो म्हणजे मला गोळ्या जरी घातल्या तरी मी आता मुंबईमधून जाणार नाही, मुंबई सोडणार नाही, अशा प्रकारचं श्री manoj jarange patil यांचं म्हणणं आहे. आणि या ठिकाणी लोक जर पाहिले आपण तर लोक आज व्यथित आहे. इथले लोक सुद्धा खूप इथल्या लोकांना त्रास होतोय आणि याचं त्रासाचं कारण म्हणजे आज जर आपण पाहिलं तर पूर्ण मुंबई जाम झालेली आहे आणि सिटी बस जे आहेत त्या सिटी बसनं सुद्धा कुठं जाण्याचा वाव या ठिकाणाहून दिसत नाही आहे. आपण बघू शकता आपण या ठिकाणी सिटी बस उभा आहेत आणि या सिटी बस सुद्धा पूर्ण जाम झालेल्या आहेत. वरती मावळे आहेत, खालती मावळे आहेत आणि सगळीकडे हे मराठा बांधव घुसले असून आता मात्र खरी पोलिसांची जी काही तारांबळ आहे ती उडालेली आहे. आणि पोलिसांच्या या तारांबळीमध्ये आता जी ट्रेन जी आहे लोकल, ज्या ठिकाणी आपण लोकल पाहू शकतो या व्हिडिओमध्ये दिसत असेल, ती लोकल जी आहे फक्त लोकल धावत आहे. त्याच्यामध्ये बी भरपूर प्रमाणामध्ये जे काय आहे ती गर्दी आहे आणि गर्दी असताना देखील मराठा बांधव हे निघतायत, पुढे जाण्याचा प्रयत्न करतायत. परंतु 2 घंट्याच्या आत मुंबई जाम झाली असं सुद्धा म्हणता येईल. आणि पाटलांनी आता जे काही भाषण केलं त्या भाषणामध्ये सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलंय की 2 घंट्याच्या आत मुंबई जाम केली आणि 2 घंट्यांच्या आत दाखवून दिलं की मराठा समाज काय करू शकतो, manoj jarange patil नेमकं काय करू शकतात, हे सगळं दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणूनच त्या ठिकाणी खालचा जो भाग आहे त्या ब्रिजच्या खालचा तो सुद्धा अगदी फुल जाम झालेला आहे. आणि जरांगे पाटलांचं आता जे आपण लाईव्ह पाहिलं त्या लाईव्हमध्ये जरांगे पाटलांनी सांगितलं की मला गोळ्या जरी घातल्या किंवा मला मारून जरी यांनी टाकलं तरी मी इथून हलणार नाही आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा इथून हलायचं नाही, अशा प्रकारचं आव्हान आता मराठा बांधव एकमेकांना करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते मुंबईच्या या दृश्याबद्दल आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनाबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.